नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयात आता हा उपाय केल्याने हरभऱ्याच्या पिकाचे उत्पादन होणार या ठिकाणी शंभर टक्के दुप्पट. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट, सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयात आता हा उपाय केल्याने हरभऱ्याच्या पिकाचे उत्पादन होणार या ठिकाणी शंभर टक्के दुप्पट. पण असा कोणता तो उपाय की ज्याच्यामुळे फक्त शंभर रुपयात आता हरभऱ्याच्या पिकाचे उत्पादन होणार या ठिकाणी शंभर टक्के दुप्पट. जर याच्याबद्दल आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी सविस्तर व या उपायाचा वापर करून आपल्याला सुद्धा मिळवायचा असेल या ठिकाणी रेकॉर्ड तोड हरभरा उत्पादन, तर याच्यासाठी व्हिडिओ सुरुवातीपासून आता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांसाठी सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त शंभर रुपयात आता हा उपाय केल्याने हरभऱ्याच्या पिकाचे उत्पादन होणार शंभर टक्के दुप्पट. पण असा कोणता तो उपाय की ज्याचा वापर केल्याने फक्त शंभर रुपयात आता हरभरा पिकाचे उत्पादन होणार शंभर टक्के दुप्पट, या प्रश्नाचं घेऊयात अचूक उत्तर. आणि या व्हिडिओच्या माध्यमातून हा असणारा उपाय पण जाणून घेऊयात की ज्याच्यामुळे आपलं हरभरा उत्पादन शंभर टक्के होऊ शकते सध्याच्या कंडिशनला सुद्धा दुप्पट. बघा मित्रांनो, सर्वात प्रथम आपल्या हरभऱ्याच्या पिकाची स्थिती कशी आहे ती समजून घ्या. सध्याच्या कंडिशनला आपलं हरभऱ्याचं पीक हे आता फूल अवस्थेतून घाटे अवस्थेत प्रवेशित होत आहे. ज्या वेळेस आपलं हरभऱ्याचं पीक हे या ठिकाणी फूल अवस्थेतून घाटे अवस्थेत जाते, त्या परिस्थितीमध्ये ऐंशी ते नव्वद टक्के फुलांचं घाट्यात परावर्तन झालं की समजून घ्या आपल्या हरभऱ्याच्या पिकाला पोटॅशियमची आवश्यकता असते.
ही पोटॅशियमची आवश्यकता जर आपण भरून काढली तर आपल्याला उत्पादनामध्ये प्रचंड वाढ दिसू शकते. या पोटॅशियममुळे हरभऱ्याचा घाटा हा मोठा होतो, हरभरा हा मोठा होतो, हरभरा हा भरीव होतो, हरभरा हा वजनदार होतो, हरभऱ्याला चकाकी येते. म्हणजे ओव्हरऑल आपलं शंभर टक्के या ठिकाणी जे आहे ते सर्व प्रकारे फायदा होण्यास मदत होते. मग पोटॅशियम कशा पद्धतीनं द्यावं व किती प्रमाणात द्यावं, तर बघा, ज्या वेळेस फूल अवस्थेतून घाटे अवस्थेत आपण येतो आणि ऐंशी ते नव्वद टक्के फुलांचं घाट्यात परावर्तन होतंय, त्या परिस्थितीत आपण झिरो झिरो पन्नास शून्य टक्के नायट्रोजन, शून्य टक्के फॉस्फरस आणि पन्नास टक्के पोटॅशियम या विद्राव्य खताचा वापर करावा. आपण पंधरा लिटरच्या पंपाला शंभर ग्रॅम झिरो झिरो पन्नासचा जर वापर केला तर शंभर टक्के याच्यामुळं अठ्ठेचाळीस तासात त्या हरभऱ्याच्या पिकाला आवश्यक असणारं पोटॅशियम उपलब्ध होऊन जाते. त्याच्यामुळं आपला हरभरा जो आहे तो वजनाला त्या ठिकाणी वजनदार भरतो, आकार सुद्धा मोठा होतो, चकाकी सुद्धा येते आणि उत्पादन वाढ व मिळणारा बाजारभाव यांच्यापासून कुणीच तुम्हाला रोखू शकणार नाही. याला खर्च किती येतो तर साधारणतः एकरी जास्तीत जास्त शंभर रुपये खर्च येतो, याच्यापेक्षा जास्त खर्च येत नाही. काही जणांच्या हरभऱ्याच्या पिकामध्ये घाटे अळीचं संकट आहे आणि काही जण विचारतात की काय आम्ही कीटकनाशकासोबत या झिरो झिरो पन्नासचा वापर करू शकतो? होय, करू शकतात. आपण एक कीटकनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक प्लस झिरो झिरो पन्नास याचा वापर करू शकतात. म्हणजे झिरो झिरो पन्नासचा वापर कशासोबतही करू शकतात, याला काहीही बंधन नाही. तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ, ज्यात आपण पाहितलं की फक्त शंभर रुपयात आता हा उपाय केल्यानं हरभरा पिकाचं उत्पादन होणार दुप्पट. व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला जरूर ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्र आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.